नऊ वर्षाचं सेलिब्रेशन करून पती पत्नी आपल्या दोन चिमुकल्यांसह घरात निवांत झोपले. मात्र रात्रीच्या वेळी घराला अचानक आग लागली. क्षणार्धात आगीने रौद्ररूप धारण केलं. दरम्यान व्हिडिओ पुढे काय घडलं पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. या आगीत चौघांचाही होरपळून मृत्यू झाला. अंगावर काटा आणणारी ही घटना बिहारच्या बेगुसरायमध्ये सोमवारी एक जानेवारी रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली. नीरज पासवान, कविता देवी, लव वयवर्ष पाच आणि कुश वयवर्ष तीन अशी मृतांची नावे आहेत. एका कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाल्याने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केलाय. मिळालेल्या माहितीनुसार मृत नीरज पासवान पत्नी कविता आणि दोन चिमुकल्या मुलांसह बेगुसराय जिल्ह्यातील नवतोली या गावात राहत होते. सोमवारी नीरज यांनी पत्नी आणि दोन मुलांसोबत नऊ वर्षाचं सेलिब्रेशन केलं. रात्री जेवण केल्यानंतर सर्वजण झोपी गेले. मात्र त्याचवेळी अचानक घराला आग लागली. ही आग इतकी भीषण होती की क्षणार्धात संपूर्ण घराला आगीचा विळखा पडला. गावकऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत खूपच उशीर झाला होता. संपूर्ण पासवान कुटुंबीय आगीत होरपळून गेलं. आगीची माहिती मिळताच पोलिसांसह अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली. आग आटोक्यात आणल्यानंतर पोलिसांनी चौघांचे मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवले आहेत. मृत कविता देवी आठ महिन्याची गरोदर असल्याचं सांगण्यात येत आहे.